उन्हाळ्याच्या दिवसात काहीतरी थंडगार खाण्याची इच्छा असते, मात्र बाहेर मिळणारे थंड पदार्थ खाणे आरोग्यासाठी धोकादायक ठरते. अशा वेळी तुम्ही घरच्या घरी अगदी कमी साहित्यात गोड मलाईदार कुल्फी बनवून खाऊ शकता. चला तर मग आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी कुल्फी कशी बनवायची ते पाहूयात. कुल्फी बनवण्यासाठी इथे मी एक लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. हे दूध आपल्याला मंद आचेवर आटवून घ्यायचं आहे. दूध आटवत असताना यावर जी साय येईल ती आपल्याला या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे एक लिटर दूध आहे, साधारण अर्धा लिटर होईपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. दूध आटेपर्यंत एकीकडे आपण दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं दूध घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत आणि ही स्ट्रॉबेरी फ्लेवरमधली कस्टर्ड पावडर आहे. इथे जो फ्लेवर तुम्हाला आवडत असेल तो तुम्ही घेऊ शकता. तर आता इथे दूध आटलेलं आहे, साधारण अर्धा लिटर दूध आता इथे झालेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा कप साखर घालूयात. साखर घातल्यानंतर एक दोन मिनिटं हे दूध आपल्याला असंच उकळवून घ्यायचं आहे. आता दोन मिनिटानंतर यामध्ये आपण हे जे कस्टर्ड पावडरचं मिश्रण आहे हे आपण घालणार आहोत आणि कस्टर्ड पावडर एकदा दुधामध्ये घातली की हे एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत. तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर नसेल तर तू त्याऐवजी तुम्ही इथे दोन टेबलस्पून मिल्क पावडरसुद्धा वापरू शकता. तर साधारण इतपत घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे. तर आता हे कुल्फीचं मिश्रण आपलं इथे तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता हे रूम टेम्परेचरला येईपर्यंत आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हे मिश्रण मिक्सरमधून काढणार आहोत. तुम्हाला जर रवाळ कुल्फी आवडत असेल तर तुम्ही हे मिश्रण मिक्सरमधून नाही काढलं तरीसुद्धा चालेल. तर आता यातलं अर्ध मिश्रण मी इथे मिक्सरमधून काढून घेत आहे. तर आता हे मिश्रण आपलं मिक्सरमधून काढून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी प्लेन असं छान हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे कुल्फीच्या मोल्डमध्ये घालणार आहोत. तर जे मिश्रण आपण मिक्सरमधून काढलं नव्हतं ते मी इथे या मोल्डमध्ये घालत आहे. आता इथे मी त्यापासून मटका कुल्फी बनवत आहे आणि जे मिश्रण मिक्सरमधून काढलेलं आहे ते मी या कुल्फीच्या मोल्डमध्ये घालत आहे आणि यापासून आपण कुल्फी बनवणार आहोत. तुमच्याकडे जर मोल्ड नसेल तर त्याऐवजी तुम्ही ग्लासमध्ये सुद्धा कुल्फी सेट करून घेऊ शकता. जी मटका कुल्फी आपण बनवणार आहोत त्यावर मी हे सिल्वर फॉईल लावलेलं आहे. यामुळे काय होतं की त्यावर बर्फाचे क्रिस्टल तयार होत नाहीत. तर आता हे मोल्ड आपल्याला साधारण आठ ते दहा तासासाठी डीप फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत.
तर साधारण आठ ते दहा तासानंतर ही कुल्फी इथे तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली मटका कुल्फी छान अशी तयार झालेली आहे. अगदी टेस्टी आणि रवाळ अशी ही मटका कुल्फी इथे तयार झालेली आहे. आता हे जे कुल्फीचा मोल्ड आहे हा आपण पाण्यामध्ये ठेवणार आहोत साधारण एकाद मिनिटासाठी. हे रूम टेम्परेचरचंच पाणी आहे तर त्यामध्ये आपण हे ठेवणार आहोत आणि एक मिनिटानंतर आपण यामधनं कुल्फी काढणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपली कुल्फी इथे छान तयार झालेली आहे. यावर तुम्ही ड्रायफ्रूट्सचे कापसुद्धा घालूनही सर्व करू शकता. अगदी कमी साहित्यात आणि घरच्या घरी या टेस्टी आणि हायजेनिक कुल्फीचा आनंद तुम्ही घेऊ शकता. तर या उन्हाळ्यामध्ये ही कुल्फी तुम्ही नक्की बनवून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.